नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक पाटील, welcome seeds या कंपनीचा कंपनी प्रतिनिधी. आज आपण आलो आहे पिंपळगाव खांब या गावी. आपल्यासोबत आहेत शेतकरी दादा, अं, ज्यांनी welcome सीड्सची सातशे चौसष्ट ही फ्लावर लागवड केली आहे. आपण थोडक्यात त्यांच्याकडून त्यांचं मनोगत जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपलीच शिवकृपा हायटेक नर्सरीमधून बोलतोय.
आपलं
आज आपण इथं पिंपळगाव खांब इथल्या welcome कंपनीच्या सातशे चौसष्टच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तुम्ही सर्वजण बघतच असाल, प्लॉट हा खूप छान आणि उत्कृष्ट बनलेला आहे. प्लॉट असं सांगू शकतो, वीस फेब्रुवारीची लागवड आहे. तुम्ही कांदाची साईज बघू शकता. आज बावीस एप्रिल आहे, कंप्लीट एक बासष्ट दिवसाचा प्लॉट. हा प्लॉट हार्वेस्टिंगला काढायचं काम चालू आहे आता. आणि प्लॉटची क्वालिटी, टेम्परेचरच्या हिशोबानं कांद्याची साईज आणि कंद पांढरा शुभ्र आहे. आणि सातशे चौसष्ट सांगायचं म्हणलं तर मार्केटमध्ये विक्रीला बी खूप फास्ट आहे. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांचा जो कल आहे तो सातशे चौसष्ट हा चांगला आहे. आणि जेणेकरून पुढल्या पुढल्या वर्षी शेतकऱ्यांनी सातशे चौसष्ट लावायलाही काही अडचण नाही. जेणेकरून ज्या शेतकऱ्यांकडून फक्त थोडी लवकर आर्ली लागवड होती ती थोडी थांबायला पाहिजे. आणि जेणेकरून एक पंधरा वीस फेब्रुवारीच्या लागवडीला माझ्या अंदाजे काहीच अडचण नाही. ओके.
दादा, आता आपण किती काडी लागवड केलेली होती टोटल?
आता ही जवळजवळ तीन प्लॉ तीन टप्पे, हे चाळीस हजार काडी होती, वीस वीस हजाराचे तीन टप्पे होते.
बरोबर.
हो, अजून एक टप्प्याला टाइम आहे आणि हा एक टप्पा चालू आहे मधला.
बरोबर. आता मार्केटमध्ये गेल्यानंतर बाकी कंपन्यांच्या व्हरायट्यां सातशे चौसष्ट काय फरक वाटतो?
मार्केटमध्ये ना सातशे चौसष्ट ही व्हरायटी ना शेतकऱ्यांचा, आपल्या व्यापाऱ्यांचा कल तिच्याकडे थोडा जास्त आहे. म्हणजे विक्रीलाही फास्ट आहे. आणि जेव्हा जो माल जो आता गुजरात संपतं, गुजरात संपल्यानंतर नाशिकचा हा माल आहे ना, खूप सारी मागणी वाढली जाते याला गुजरात संपल्यानंतर. आणि मग जो गुजरातला जो माल पोचतो तो टिकाऊ असतो, तो सातशे चौसष्टला काहीच अडचण नाही, तो तिथे एक नंबर विकला जातो, नावावर माल विकतो.
बरोबर. शेटजींची तशीच नर्सरी शिवकृपा hi tech nursery, उत्कृष्ट प्रतीचे रोप शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करण्याचं काम दादा ते करत असतात. तसंच त्यांचा शेती हा एक व्यवसाय आहे. त्यांनी त्या शेतात सातशे चौसष्ट ही फ्लावर लागवड केली आहे. जवळपास तीन टप्प्यात ही लागवड आहे. टोटल चाळीस हजार काडीची लागवड आहे. तुम्ही प्लॉट बघू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट त्यांनी तयार केलेला आहे.